MSEDCL वीज मीटर रीडर कामगार संघटनेतर्फे आपल्या विविध न्याय मागण्यासाठी मीटर रीडिंग घेणे व वीज बिल वाटप करण्याचे काम दिनांक 9 फेब्रुवारी 2025 पासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरझाक पटेल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आम्ही ह्या गोष्टी काय केलं, आता आमच्या एजन्सी मालकांना सांगितलं तर ते ऑफिसवाल्यांना ढकलते, ते वरच्या लेवलच्या ऑफिसवाल्यांना विचारलं तर ते सरकारचा निर्णय आहे, आमचं काय नाही. तर आमचं असं होतं की आम्ही त्यांना बोललो की आम्ही एवढ्या वर्ष काम केलं, 15-20 वर्ष झाले, तर मी 2007पासून आहे, माझे कलिग आहेत ते 2006, 2005 लिहिण्याचं त्यावेळेस RR होती तेव्हापासून कामाला आहेत आम्ही. आता एकदमच त्यांनी बेरोजगार केले म्हणजे तर आम्ही कुठं जाणार? असं आम्ही फक्त असं एवढंच नाही आहेत, सोलापूर जिल्ह्यात नाही नाही म्हणताना 600-700 आहेत, तसं महाराष्ट्रात 28 ते 30 हजार रीडर आहेत आणि संपूर्ण वेळ आम्ही हेच काम करतो दिवसभर. काही ग्रामीण करतात, काही अर्बन करतात. मग आता काम पूर्ण केल्यावर आम्ही जायचं कुठं हे प्रश्न विचारायला कोणीच अंगावर घेत नाही, ना एजन्सी मालक घेत आहे ना ऑफिसवाले घेत आहे, सगळेजण एकच प्रकार सांगतात वरच्या लेवलच्या आम्हाला माहीत नाही. आम्ही त्यासाठी त्यांना आम्ही 1 तारखेला 1 फेब्रुवारीला आम्ही सगळ्यांना निवेदन देऊन बोललो की आम्ही पूर्ण महाराष्ट्रात, सोलापूर जिल्ह्यासह पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण रिडिंग आणि बिल वाटपाचं काम बंद करणार आहोत.
या पत्रकार परिषदेस लक्ष्मीकांत चलवादी, राम चव्हाण, पारस जमखंडे, प्रभाकर सरवदे, राजू जोगलेकर हे उपस्थित होते.